नमस्कार मित्रांनो, शिवसेनेला रायगडमध्ये भाजपाचा दे धक्का, शिंदेचा शिलेदार फोडला. काय आहे ही बातमी सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. राज्यात महायुतीचं सरकार आहे असं असलं तरी अनेक जिल्ह्यात कार्यकर्त्यांची मने अजूनही जुळलेली दिसत नाहीत. याचं उत्तम उदाहरण रायगड जिल्ह्यात पाहायला मिळालं. इथे शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात अजिबात जमत नाहीत. एकीकडे शिवसेना आणि राष्ट्रवादीचे पटत नसताना दुसरीकडे जिल्ह्यात भाजपाने आता शिवसेनेला जोरदार दणका दिलाय. त्यामुळे जिल्ह्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. रायगड जिल्ह्यात भाजपाने आपला मित्रपक्ष शिवसेनेला जोरदार धक्का दिलाय. शिवसेनेतील नाराज माजी जिल्हा संपर्क प्रमुख प्रकाश देसाई यांनी शिवसेना शिंदे गटाला जय महाराष्ट्र केलाय. त्यानंतर त्यांनी आपल्याकडे ओढण्यास भाजप यशस्वी झालाय. प्रकाश देसाई यांनी पाली इथे भाजपच्या मेळाव्यात आपल्या शेकडो समर्थकांसह भाजपमध्ये प्रवेश केला. त्यांचा पक्ष प्रवेशाने भाजपची जिल्ह्यातील ताकद नक्कीच वाढणार आहे. शिवाय हा शिवसेना शिंदे गटाला मोठा धक्का मानला जात आहे. यावेळी भाजप खासदार धैर्यशील पाटील, आमदार विक्रांत पाटील, आमदार प्रशांत ठाकूर यांच्यासह प्रमुख अधिकारी उपस्थितीत होते. लोकांची कामे करण्यासाठी अपेक्षित ताकद मिळत नव्हती असा थेट आरोप यावेळी देसाई यांनी केला. त्यामुळे भाजप प्रवेशाचा निर्णय घेतल्याचं प्रकाश देसाई यांनी सांगितलं. दरम्यान देसाई यांचा प्रवेश पक्षाला फलदायी ठरेल असं खासदार धैर्यशील पाटील यांनी सांगितलं. रायगडमध्ये काही तालुक्यांमध्ये भाजपची ताकद आहे, पण देसाईचा पक्ष प्रवेशाने जिल्ह्यात पक्षाची ताकद वाढत आहे. रायगड जिल्ह्यात महायुतीमध्ये नेहमी फुसफुस पाहायला मिळत आहेत. आधी शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी असा वाद होता, त्यात आता भाजपने शिवसेनेच्या नेत्याला पक्षात घेतलाय. त्यामुळे जिल्ह्यातील शिवसेनेचे नेते कार्यकर्तेही नाराज झाले आहेत. त्यामुळे त्यांची परतफेड कशी करायची याची रणनीती आता आखली जात आहे. शिवसेनेचे जिल्ह्यात तीन आमदार आहेत, शिवाय भरत गोगावले हे मंत्री देखील आहेत. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.